म्हणजे पाऊस पडला म्हणजे त्याच्यामुळे ते झाड ओलं झालं आणि ते असं सरकतं हातातून. बघा आता फिरतंय, एक नंबर. तर मंडळी हे झाड आम्ही का खाली घेतलं माहिती आहे, कारण की वडीची पाने बघा तुम्ही इथे किती आहेत. वामने या गावामध्ये आलो आम्ही आता. वामण्यामधील कोण राहत असेल मंडळी, आपला जो व्हिडिओ बघत असेल, बघा आम्ही कुठे कुठे आलो रानातून. तर मंडळी पाऊस आला होता खूप जोरात, गेला परत, आणि आता पाऊस गेला त्यानंतरचा जो शीन आहे मंडळी एक नंबर दिसतो, तुम्हाला दाखवतो मी आता. तर मंडळी आम्ही आता भांडल्यावरती आलोय, तुम्ही बघू शकता खालती नजारा बघा काय दिसतोय, एक नंबर. मंडळी आमच्या गाय पण दोन हरवल्यात. तर मंडळी बोलतात ना स्वर्गाहून सुंदर आमचं कोकण, ते तुम्हाला दाखवतो आता.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातली पिंड आहे तिथं वरती.
हा हा मंडळी कुठं बसल्या बघा आता आम्ही एकदम वरती. ते बघा ते तिकडे पाणी दिसतं नाही येतंय, ते आपली कोंडी आहे इकडे, ते खालती आपली कोंडी आहे, ते पाणी इकडे येते खालती खालती, आणि डायरेक्ट असं खालती आपल्या नदी जी आपली नागेश्वरी नदी आहे खालती तिला भेटतं. नागेश्वरी नदी डायरेक्ट आपल्या सावित्री नदीला भेटते. मग मंडळी अजून भयंकर रूप येतो सावित्री नदीचा. पावसाळ्यात तर सावित्री नदी बघायलाच नको मंडळी, एवढी वाहते ना पाणी भरून भरून, खूप भयंकर वाटतं ते. हे बघा खूप वरती आलो आम्ही, खूप खूप वरती आलो अजून अजून बघा किती त्या साईडला आम्ही एवढं वरती जाणार नाही, तिकडे जायचं अजून, कारण की तिकडे जर आपण त्या डोंगरात लागलो तर तिकडे आपण म्हणजे शिखर, अजून त्या साईडला खूप लांब शिखर आहे. अजून आपण हे एवढं वरती चढलो आहे, त्याच्यानं आता डबल टिपल अजून आपल्या वरती शिखर आहे. त्या शिखरावरती जायचं आपल्याला सहा तारखेला आषाढी एकादशीला.
अरे अरे ताबा इथं लागला म्हणजे वर गेली.
तिकडून आपण त्या साईडला उभे होतो आता.
नंतर आई
हा साईडला कोकण बघा समोर, ह्या साईडला पण वरती चढतोय.
खालती जाऊ, ह्या दोघीला पण वर कर. इथंच आहेत बघ खालती या.
इकडे गवत बघा ते चरण्यासाठी आले. आणखी असते चाल रे
ह्यांना वरकर पहिली
असते
गावठांचा खालच्या. हा तू झाड तू
नाही जो म्हणजे हे कुठे गेलेत बघा इकडे एकदम घसरण आहे ह्या साईडला. ते बघा ते सांगतोय तरी ऐकत नाही. तो बारका जातोय कुठं?
ये वर ये, मी इकडे थांबतो.
पाऊस आला मंडळी, पावसाचं आगमन आता एक दोन मिनिटात होईलच.
हो आण.
पाऊस बघा समोरून कसला येतोय. आणि हा बघा कुठे उभा राहिला बघा.
अरे मी लावड्या कसा आलो तिकडनं काय रे
ए इकडे रे,
त्या मोठा
ट्रेन पण आली आहे. पावसाचं पण आगमन होतंय आता.
मोठा धारा भेटायचं रे, जडकन खाली जाईल.
एक नंबर व्ह्यू दिसतो इथून.
खायला काय
पाणी पाणी होतं ना, पाणी.
या साईडला पण रान आहे या साईडला. चला तर जरा पाण्याचा शोध करूया कुठं पाणी भेटतोय, कारण की खूप दमलो आपण.
हा बघा मध्ये घेतात आहे.
बघा पाणी केवढा पियाचं पाणी वाहतोय. तिकडे आपण जाऊया आता पाणी पियाला.
नाही येते त्या.
तर मंडळी आम्ही रानामध्ये आलोय. बघा आम्ही रानामध्ये काय खाऊ पण घेऊन येतो, म्हणजे कसं आता टाईम होईल आम्हाला आज थोडा. तर बघा आज आम्ही काय आणलंय, चकल्या आणले आणखी आणि श्रेयस आहे. इकडे मी बसलो इकडे, तिकडे साक्ष बघा जागा करतो यासाठी.
घे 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 घे.
तिकडे ना काट्याची वेळ आहे,
घेतो तू ठेव. या मंडळी खायला तुमच्यासाठी स्पेशल. तो तिकडे वडीची पानं काढतोय.
सर्व मजा करतात. तिकडे आपले गुरे चरतायत.
अजून आणा पाहिजे ना दुसरा काहीतरी.
साक्ष इकडे वळीची पानं करतोय. तिकडे जो रस्ता आहे तिकडे जो वेळ आहे काट्याची ती जरा व्यवस्थित करतोय आपल्या गाई गुरांसाठी. चकले खायला मंडळी, मस्त पाऊस बघा आता येईल,
तांबडी गाडी
एवढा पाऊस येतोय. पाणी पण खूप जोरात येतंय. पाणी बघा इकडे, काल काहीच पाणी नव्हतं, आज पाणी बघा किती येतंय.
मशीनमध्ये बहुतेक वाट भरला ना.
मग
कसल्या धावत आल्या.
चार कसल्या धावत आईच्या गावात.
इकडे म्हशी चरतायत वरती अर्धे,
बाकी कुठे आहेत?
हा
बाकी
बाकी अर्ध्या म्हशी खालती लावल्यात इकडे, त्या साईडला एकदम खालती आहेत आणि अर्ध्या म्हशी आम्ही वरती घेऊन आलोय.
ते वाढत लावला काल लावला
तर मंडळी साक्षाने बघा काय आणलंय, वडीची पानं आणलेत.
घे हातात हातात घे.
हे बघा
पिशवी नाही आणली ते.
कोकणचा रानमेवा.
<laughs> पानं वडीची. अशा रानामध्ये आपल्याला खूप प्रकारच्या भाज्या पण भेटतात. वडीची पानं, टाकल्याची भाजी. हे बघा अर्धे मंडळी इकडे गेलेत, आता आम्ही अर्धे मंडळी इकडे जातोय. का माहिती आहे मंडळी, कारण की जे खालते आम्ही गुरं लावले होते ते परत वरती वरती चढत आले, म्हणजे मागून मागून गपचूप. हे बघा ती म्हैस आहे ना, त्या म्हशीनं खालच्या वरडते, ते खालचे म्हशी आहेत त्याने वरडते, त्याच्यामुळे ते खालते आहेत ना ते वरती वरती येत आहेत. आणि ह्यांना आम्ही अजून वरती जातो घेऊन. चढत आम्ही खूप वरती आलोय. हा बघा मी तुम्हाला मागाशी मी बोललो तिकडून आपल्याला तिकडे होतो आपण मागाशी, तिकडून हे दिसत होतं, आता इकडून असं दिसतंय. ते खड्डा केलाय आणि इथून असं दिसतंय. तो श्रेयस बघा तिकडे वरती गेला एकदम. कसं वाटतं आपला कोकण मंडळी? छान वाटतं, एक नंबर. मंडळी जसं की तुम्हाला मी बोललो की वरती आपण रानामध्ये येतो तेव्हा आम्ही पाणी वगैरे काय घेऊन येत नाही, कारण की पाणी वगैरे इकडे आपल्याला निसर्ग आहे मंडळी, निसर्ग आपल्याला पाणीच देतच नक्कीच. तुम्ही बघू शकता इथे एक नैसर्गिक झरा आहे, तिथे आपण आता पाणी पिऊया. खूप छान मस्त एकदम थंड थंड पाणी मंडळी. हे बघ एक कातळ आहे, ते कातळाच्या खालतून थंड थंड मस्त पाणी येत आहे, नैसर्गिक पाणी मंडळी, एकदम शुद्ध. त्यात आपण पिऊया.
तर मंडळी जादू बघा आपल्या गावातली टेक्निक.
हा नाही ती फिरणार.
नाही फिरत, फिरतच नाही, ट्राय तर करून बघ.
हा फिरव, फिरली पाहिजे ते चांगली तर. हम्म.
नाही फिरत म्हणजे पाऊस पडा मंडळी, त्याच्यामुळे ते झाड ओलं झालं आणि ते असं सरकतं हातातून. बघ आता फिरतंय, एक नंबर. मंडळी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा नक्की, आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. आपला श्रेयस भाऊ एक नंबर.
चला
चलो
विंगरी.
बघा फिरते अजून मंडळी, एक नंबर. हा बघा, हा बघा काय करतो, हे बघा साक्षा भाऊ बघा काय करतो आपला.
तेच टांग गेला टांग.
मंडळी ही मजा फक्त कोकणामध्येच येते. आणि पावसाचं पण आगमन झालंय, थोडं थोडं पाऊस पडायला लागलाय. हे बघा, हे बघा, हे बघा.
वडीची पानं टिपाया
तर मंडळी हे झाड आम्ही का खाली घेतलं माहिती आहे, कारण की वडीची पाने बघा तुम्ही इथे किती आहेत. ह्याच्या आपण वडी करूया मस्तपैकी.
जंगलात अशी कितीतरी झाडं.
तर मंडळी अशी असते कोकणामध्ये मजा आमची, बघा तुम्ही बघू शकता. वडीची पानं बघा किती आहेत. आणख्या कुठं, आणख्या पुढे कधी येईल तो?
म्हणजे खाली गेलं.
येतोय ना वरती परत. बघा रानामध्ये एक झोपडी आहे इकडे वरती, गुरांसाठी बांधलेली असते, पण ते आता कधी वनवा आला की मोठा वारा पाऊस आला की त्याच्यामुळे ते कसं आहे खराब होऊन जातं पूर्ण. हे बघा पूर्ण बेट बघा किती आहेत, बेट, बेटांचे झाडं. एक नंबर. आता वामने, आम्ही वामने गावामध्ये आलोय मंडळी, वामने या गावामध्ये आलो आम्ही आता. वामण्यामधील कोण राहत असेल मंडळी, आपला जो व्हिडिओ बघत असेल त्याने आपला हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा मंडळी, कारण की आम्ही वामण्याच्या डोंगरावरती आलो आता. जे वामने गावातील कोण मंडळी असेल आपले त्यांनी नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा मंडळी, कमेंट करा. बघा आम्ही कुठे कुठे आलो रानातून. ते बघा अर्धे तिकडे गेलेत. बरं पाऊस बघा या साईडला पूर्ण धुके. पाऊस बघा मंडळी कसा आहे तो, फुल भरून. ती बघा ट्रेन आली एक.
हा हॅलो बघा सक्षय भाऊ आता बोलत आपल्याला, आलो आलो. आमचे अर्धे गुरं आहेत ना वरती लावले होते ना काही मंडळीने आपल्या गावातल्या, एकदम रानात वरती आहेत, ते इथून दिसत आहेत वरती साईडला. आणि आम्ही आता गुरं घेऊन आलो इकडे वरती लावण्यासाठी. अर्धे ते अर्धे गुरं आणि आता हे अर्धे गुरं आम्ही वरती घेऊन आले होते. ते मंडळी एकत्र लावून द्यायचे आता वरती रानामध्ये. बघा हे तीन गुरं आमचे आहेत. हा बारका काल्याला आहे, मस्तीखोर आहे. दोन ते तीन, हे तीन गुरं वरती आणलेत आम्ही, तीन गुरं खालती ठेवलेत. साक्षाचे आहेत अर्धे इथे, अर्धे आपल्या श्रेयस भाऊचे आहेत.
ह्या पावसात ना मनात फोन करतो तुमच्या.
बघा बापरे धुके बघा मंडळी आता जवळ आले इकडे खूप. बघा आता आमची गुरं आहेत ना, आता आम्ही वरती वरती घेऊन जातो रानामध्ये. एकदा रानात सोडली गुरं की मग त्यांना रोज सकाळी घेऊन या, रोज संध्याकाळ घेऊन जा घरी, ते नाही.
वर वर अक्षया
मग डायरेक्ट वरती एकदम रानातच गुरं जाणार. मग नंतर दिवाळी येईल तेव्हा मग मस्त वगैरे गुरं चरणार, तेव्हा नंतर गुरं आपण तेव्हा नंतर गुरं आपण खालती घेऊन जाऊया मग परत.
ये वर ये.
साक्षा कुठे गेला? किती वरती आलो बघा आम्ही.
दिसत नाही तुला, दिसत नाही.
तर मंडळी पाऊस आला होता खूप जोरात, गेला परत. आणि आता पाऊस गेला, त्यानंतरचा जो शीन आहे मंडळी एक नंबर दिसतो, तुम्हाला दाखवतो मी आता. हे बघा एक नंबर, पूर्ण वातावरण एकदम इथे क्लिअर झालं आहे. त्या साईडला वरती जे दिसतंय त्या साईडला वरती बघा धुके आला एकदम डोंगराला चिपकून. ह्या साईडला पण आला पाऊस, ह्या साईडला गेलाय पुढे. अंक्या पण आला आता, अंक्या खालती गेला तर परत वरती आला अंक्या.
थोडं दमलं,
अंक्या खूप दमला अंक्या, आता अंक्या खूप दमलाय.
नाही चालायचे आता.
तर मंडळी आम्ही आता बांधल्यावरती आलोय, तुम्ही बघू शकता खालती नजारा बघा काय दिसतोय, एक नंबर. मंडळी आमच्या गाय पण दोन हरवल्यात, त्या पण शोधतोय. हे अर्धे गुरं वरती पण नेतोय. खूप दमल्या मंडळी, पाऊस येतोय, खूप मस्त वाटतंय. पण पावसामध्ये भिजलो ना मंडळी, जो खालतून वरती आम्ही आलो ना मंडळी, तो थकवा पूर्ण निघून गेला. हे बघा काय दिसतोय बघा, अर्धे इकडून गुरं घेऊन येत आहेत आणि श्रेयसचे गुरं हरवलेत. धुका पण थोडा खालती खालती येतोय, धुका अजून खालती खालती यायला पाहिजे मंडळी, खूप मस्त वाटेल, एक नंबर, खूप छान वाटतंय.
तर मंडळी बोलतात ना स्वर्गाहून सुंदर आमचं कोकण, ते तुम्हाला दाखवतो आता. स्वर्ग अक्का खालती उतरला कोकणात. हे बघा
बोल रे.
पूर्ण धुकं एकदम खालती डोंगरामध्ये आलंय, चारही बाजूने धुकं आलंय. बघा पाऊस बघा कसा येतोय, चारही बाजून धुकं बघा काय दिसतंय. हे बघा इकडे वरती आहे आणि त्या साईडला अजून आपण गेलो एकदम मागे तर तिकडे आपला शिखर आहे.
काय म्हणजे म्हशी दिसे नाही, त्या धुका एवढा लागलाय,
हे बघा पाऊस बघा आणि धुके बघा.
धुका मारण्याचा लागलाय, पुढ्यातल्या म्हशी उडाल्या अजून.
आलो की नाही मंडळी स्वर्गात आपण? तर आपला स्वर्ग कोकण कसं आहे नक्की कमेंट करून सांगा.
भाडा आलेला आता आज का भाड्याचा विषय घेऊ नको, आधी तुला घेऊन गेला विषय घे.
एक नंबर, खूप भारी वाटतंय. गेल्या महिन्यामध्ये मी गावी आलो नव्हतो, पण ह्या महिन्यामध्ये गावी आलो मंडळी. तर त्या गावी आलो मी, त्याचं काहीतरी झालं आहे. मंडळी तुम्ही पण आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्यासाठी मी असाच गावी येत राहील. पुढच्या महिन्यात पण गावी यायचं आहे शिखरावर जाण्यासाठी. हे बघा तर मंडळी जिकडून आता आपण खालतून आलो वरती, तिकडे बघा काय दिसतंय, दाखवतो तुम्हाला आता. मगाशी वरती आलो आपण त्या नदी वगैरे काय दिसत होतं, तुडीलचं गाव पण दिसत होतं, आपला ravdhal गाव पण दिसत होता, वामने गाव पण दिसत होतं. आणि आता बघा काय दिसतंय, पूर्ण धुकं धुकं, पूर्ण धुकं आलंय बघा. एकदम वरती बांधल्यावरती आलो आम्ही एकदम वरती, आणि तिकडे अजून एकदम अजून वरती गेलो ना की शिखर आपला. आलो की नाही मंडळी स्वर्गात. हा कुठे गेला साक्षा? हा बघा झाडावर चढलाय. हा बघा इकडे वर. हा हे बघा, हे जे गाय आहेत ना ते कुठे बघा जातात. या दोन गाय आहेत ना, आम्हाला लय धावतात. वर हो, वर हो, चल हट वर हो, चल. पाऊस बघा मंडळी किती होतोय वरती हो. तर मंडळी समोर बघताय ना, हे आपले अर्धे गुरं जे आपण खालतून वरती आणले होते, आणि अर्धी जे वरते गुरं असतात रानामध्ये सोडलेली ते, आणि आता आम्ही आता दोघांना मिक्स केलंय. आता दोघांना रानात वरती चरायला सोडलंय, त्याचं जातील आता वरती आपोआप आपोआप.
ए ए साक्ष्या,
आता डायरेक्ट आपण दिवाळीमध्ये खाली घेऊन यायचं.
ए साक्ष्या,
हे बघा मंडळी धुका बघा किती आलाय, एवढा वरती बांधल्याच्या वरती आम्ही आलो. धुका बघा, समोरचे गावं पण दिसत नाही काय, अख्खे धुक्यामध्ये पडले. हा बघा हा एकटा मागे राहिलाय. हा हा आहे ना तांबड्या, ह्याचं नाव काय? टोना. आणि जादू कुठं आहे?
कोणा जादू कोणा
हा बघ इथं, हा जादू, हा टोना.
तर मंडळी फायनली आम्ही शिखरावरती पोहोचलोय. खालती आलो होतो, नंतर आंब्याच्या माळावर चढलो असते असते, तिकडे नंतर भांडल्यावरती आलो, आता फायनली शिखरावरती पण आलो.
टाकून चालू.
ए बघा शिखर बघा आमचं कसं एकदम वरती, महाडमधील उंच शिखर. वरती एकदम पूर्ण सपाट जागा आहे. पहिले इथे शेती करत होती माणसं, पहिल्याची माणसं.
इथं वरती हे देवस्थान शंकराची हे आहे, पिंड आहे.
हे बघा इथे जे हा वरती इथे डोंगर आहे ना एक, इकडे आपली शंकराची पिंडी आहे देवस्थानावरती इकडं.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातली पिंड आहे तिथं वरती.
हा हा एक नंबर ह्या साईडला आहे, पण त्यात धुकं आहे त्याच्यामुळे दिसत नाही.
हा आवाज आलाय,
तिकडून आपण पाय वगैरे पडतो, नंतर मग खाली खेळण्यासाठी आपण इकडे येतो.
बघून जावं पाना इकडनं दिसतंय.
त्या त्या झाडावर चढायला पाहिजे. चांगला आहे झाड, फांदी बिंदी बसाय.
म्हणजे शिखर फायनली शिखर आलोय वरती, गुरावरती रानात आणण्यासाठी आलो वरती शिखरावरती. दमलो आम्ही. बघा शिखर बघा, आता पुढच्या महिन्यात परत शिखरावरती यायचं आहे. शिखर आता बघा कोण दिसत नाही, पुढच्या महिन्यात बघा कसे गर्दी होईल इकडे शिखरावरती आपल्या. तिकडे वरती आपली शंकराची पिंडी आहे, तिकडे वरती देवस्थान आहे आपलं, तिकडे आपण पहिले पुजतो. तर मंडळीला अर्धे गुरं आपण इकडे लावलेत आणि अर्धे गुरं त्या साईडला लावलेत, त्या साईडला जिकडे मग अशी आपण आलो येताना, आणि अर्धे गुरं इकडे लावलेत. बघा हे आता डायरेक्ट आपण दिवाळी येणार तेव्हा आपण हे घ्यायला येणार दिवाळीमध्ये. म्हणजे कसं आहे त्याला वरती सारखं वरती घेऊन या, सारखं खालती घेऊन हे आता नाही, डायरेक्ट वरतीच. मग वरतीच ते खाणार, वरतीच राहणार, रात्रंदिवस सर्व वरतीच. मग जेव्हा दिवाळी येईल त्यानंतर मग कसं पाऊस जरा कमी होईल, नंतर डायरेक्ट खाली आपण घेऊया त्यांना. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटू आपण अशाच अजून नवीन व्हिडिओमध्ये.